विद्यार्थी मित्रांनो, बुद्धिमत्ता चाचणी या विषयाअंतर्गत रांगेतील स्थान या घटकावर निश्चितपणे प्रश्न असतात. अगदी पाचवी स्कॉलरशिपपासून ते मोठ्या पदाच्या परीक्षेसाठी सुद्धा प्रश्न असतात. आपल्यासमोरचा पहिला प्रश्न बघा काय, एका रांग वर्गामध्ये रोहनचा सुरुवातीपासून सातवा व शेवटून सव्वीसवा क्रमांक आहे, तर त्या विद्यार्थ्यांमध्ये एकूण वर्गामध्ये एकूण किती विद्यार्थी आहेत? पर्याय आहे एक एकतीस, दोन बत्तीस, तीन तेहतीस, चार चौतीस. आता या प्रश्नाचं उत्तर काढत असताना आपण दोन पद्धतीने काढू शकतो. एकाच वर्गाचा वर्गातील विद्यार्थ्याचा एकाच एका वर्गातील एकाच विद्यार्थ्याचा शेवटून आणि सुरुवातीकडून नंबर दिला असेल. बघा मी परत एकदा काय सांगतोय, एकच विद्यार्थी आहे स्पेसिफिक रोहन, त्याचा सुरुवातीचा आणि शेवटचा नंबर दिला असेल, त्यावेळेस काय करायचं, त्या दोन नंबरची बेरीज करायची. सात अधिक सव्वीस, बेरीज आली तीस, तेहतीस. आता ही बेरीज तेहतीस आले, परंतु हा रोहन सुरुवातीपासून बी एकदा मोजलाय आणि शेवटून पण एकदा मोजलाय, म्हणजे ह्या तेहतीस मध्ये एक मुलगा विनाकारण जास्त मोजलाय, म्हणून तो एक वजा केला तर उरतं किती, बत्तीस. बत्तीस आपल्याकडे पर्याय आहे. ही एक पद्धत झाली. आता दुसरी पद्धत बघा, ह्या प्रश्नाचं उत्तर काढण्यासाठी आपण एक रेषा ओढून घ्यायची. या रेषेपासून इथं रोहन दाखवला, ही सुरुवात असं गृहीत धरा, म्हणजे हा एक नंबर आहे. असं करत गेला असता रोहन कितवा आहे, सातवा आहे. आता इकडून हा शेवटचा आहे, इकडून जर मोजलं तर रोहन सव्वीसवा आहे, म्हणजे रोहनच्या इकडे किती पोर असतील किंवा विद्यार्थी असतील तर पंचवीस असतील. इकडून मोजत आलं, इकडून असं मोजत आलं तर रोहन सव्वीसवा आहे, म्हणजे रोहनच्या या बाजूला किती मुलं असणार आहेत, पंचवीस असणार आहेत. मग रोहनचा हा सातवा नंबर आणि त्याच्या पुढे इकडल्या बाजूला असणारे पंचवीस, असे बत्तीस विद्यार्थी त्या रांगेत आहेत असं आपण म्हणू शकतो. हा आपला पहिला प्रश्न संपला. आपण दुसरा प्रश्न पाहूया.
विद्यार्थी मित्रांनो, आपल्या समोरचा प्रश्न बघा. चाळीस विद्यार्थी एका रांगेत उत्तरेकडे तोंड करून उभे आहेत. अमित हा डावीकडून अकरावा आहे आणि दीपक हा त्या रांगेत उजवीकडून एकतीसवा आहे. श्रेया स्वल्पविराम दिलाय जी त्या रांगेत अमितच्या उजवीकडे तिसरी आहे. इथं दोन गोष्टी दिल्यात, उजवीकडे आणि तिसरी. दीपक पासून कितव्या क्रमांकावर असेल, म्हणजे श्रेयाचा नंबर विचारला, कुणापासून? दीपक पासूनचा. आता बघूया आपण एक उदाहरण सोडवायला. आता बघा, आपण सुरुवातीला एक रांगेसाठी रेष काढून घ्यायची, आपल्याला पुन्हा अडचण येणार नाही अशा पद्धतीनं तिची लांबी असावी. आपण इथं काढून घेऊ जागेत ह्या. आता या रांगेमध्ये एकूण आपल्याला सांगितलेले विद्यार्थी किती आहेत? चाळीस आहेत. त्यांची उत्तरेकडे तोंड म्हणजे या दिशेला तोंड आहेत असं आपण गृहीत धरून नकाशातल्या संकेतानुसार. आता या रांगेतला अमित हा डावीकडून, रांगेची डावी बाजू ही, उजवी बाजू ही, असं आपण तिथं मेन्शन करायचं आपला सराव असतो. ही उजवी बाजू इकडल्या बाजूची. मग आपण डावीकडून आपल्याला दिलाय अमित अकरावा, समजा आपण इथं अमित आहे असं समजू. कितवा आहे अमित? अकरावा. आता एकूण जर चाळीस मुलं असतील तर अमितच्या या बाजूला इकडं किती विद्यार्थी राहिले? एकोणतीस विद्यार्थी राहिले किंवा मुलं राहिले असं म्हणूया आपण. आता पुढे काय दिलं बघा आपल्याला, रांगेत दीपक हा त्या रांगेत उजवीकडून म्हणजे या बाजूकडून तिसवा आहे. कितवा? एकतीसवा आहे. म्हणजे आता बघा ही मुलं किती होती? ही मुले एकोणतीस. हा कितवा झाला अमित? मग अमितच्या इकडल्या बाजूला एकोणतीस राहिलेत, त्या चाळीसच्यात नऊ वजाबाकी केल्यानंतर एकोणतीस झालेत. अमित इकडून अमित तिसवा झाला आणि आपल्याला दीपक दिलाय एकतीसवा, म्हणजे इथं दीपक आहे, आपण त्याला डी लिहू, त्याचा नंबर बी लिहू इकडून. दीपकचा इकडूनचा नंबर दहावा आला. आता पुढे काय सांगितलंय बघा, श्रेया जी त्या रांगेत अमितच्या उजवीकडे, अमितची उजवी बाजू ही डावी बाजू, अमितची ही उजवी बाजू, कारण उत्तरेकडे तोंड आहे, म्हणजे उजव्या बाजूला तिसऱ्या क्रमांकावर, कितव्या क्रमांकावर? तिसऱ्या, एक दोन तीन, तिसऱ्या क्रमांकावर कोण आहे? श्रेया. मग ती दीपक पासून कितव्या क्रमांक असेल बघा, अमित पासून तिसऱ्या आहे आणि मध्ये फक्त दीपकच्या आणि श्रेयाच्या मध्ये फक्त अमित वाढलाय, म्हणजे तिसरा. बघा एक दोन तीन आणि चार, म्हणजे श्रेयाचा नंबर किती असेल? चौथा असेल. अशा पद्धतीने आकृती काढून उत्तर काढा. चौथा मग चौथा पर्याय किती नंबरला आहे? तीन नंबरला. चौथा म्हणलं की पर्याय चार गिरवायचा नाही, लक्षात घ्या. आपण पुढचा प्रश्न, आपला पुढचा प्रश्न बघा. एका रांगेत चाळीस मुले उत्तरेकडे तोंड करून, उत्तरेकडे म्हणजे या बाजूने वर, सतीश हा अजयच्या उजवीकडे आठवा आहे. जर अजय हा उजव्या टोकाकडून अठरावा असेल तर सतीश डाव्या टोकाकडून कितव्या क्रमांकावर असेल? आता यासाठी पहिल्यांदा आपण काय करायचं, एक लाईन मोडून घ्यायची आणि त्या लाईनच्या बरोबर आपण दिलेलं उत्तर दिशा ही वरची, ही डावी बाजू एल म्हणून लिहायची लेफ्ट, ही उजवी बाजू आर राईट म्हणून लिहायची आणि सांगितल्याप्रमाणे आता आपण सूचनेप्रमाणे करायचं. किती रांगेत मुलं आहेत? एकूण चाळीस मुलं आहेत, त्यांचे तोंड उत्तरेकडे आहेत. सतीश हा अजयच्या उजवीकडे आठवा आहे. आता हे नेमके दोघं कुठं आहेत माहित ना आपल्याला, टोकाकडनं आधी माहित पाहिजे. मग ही थोड्या वेळ बाजूला ठेवायचं. अजय हा उजव्या टोकाकडून अठरावा आहे, हे उजवं टोक आहे, इकडून अजय इथं असं गृहीत धरू आपण, त्याला नाव देऊ अजयचा नंबर अठरावा असा लिहून काढायचा. आता पुढे सतीश कुठं आहे बघा, इकडं तोंड करून उभा राहिल्यानंतर ही बाजू उजवी का डावी, ही बाजू उजवी का डावी, ही बाजू उजवी, म्हणजे सतीश हा अजयच्या या बाजूला असणार आहे आणि तो कितवा आहे? आठवा आहे. कितवा आहे? आठवा. म्हणजे या दोघांच्या मध्ये किती आहेत? सात आहेत, बरोबर. आता बघा आपल्याला काय विचारलंय, डाव्या टोकावरून सतीचा क्रमांक विचारलाय. हा इकडल्या बाजूनं अठरावा आहे, इकडं हा सातवा आहे, म्हणजे याचा नंबर कितवा असेल हे आपल्याला शोधावं लागेल आणि त्यानंतर मग आपण आपलं उत्तर काढू शकतो. म्हणजे इकडून इकडं आणखी या अजयच्या इकडल्या बाजूला किती आहेत, चाळीस वाला किती कमी पडत बघा, किती आहेत, बावीस आहेत. आता आपण इकडला बाजूला नंबर मोजतोय, हे बावीस, मग इकडून इकडे येत असताना हा नंबर कितवा येईल, तेवीसवा येईल. तेवीसच्या पुढे, तेवीसच्या पुढे म्हणजे मध्ये हे सात आहेत किंवा तेवीसच्या पुढे हा आठवा आहे, तेवीसच्या पुढे आठवा म्हणजे एकतीसवा, किंवा तेवीसच्या पुढे हे सात मधले आणि हा तेवीस आणि सात तीस आणि हा एकतीस, इकडून आलं तर या पद्धतीने एकतीसवा नंबर येतो, पर्याय क्रमांक तीन.
प्रश्न बघा काय आहे. माणसाच्या एका रांगेत मनोज हा उजवीकडून तीसवा आणि किरण हा डावीकडून वीसवा आहे. त्यांनी त्यांच्या जागांची अदलाबदल केल्यास मनोज उजवीकडून पस्तीसवा होतो, तर त्या रांगेत एकूण किती माणसं? खूप सोपा प्रश्न आहे, गोंधळून जायचं नाही. आपण त्यासाठी पण पहिल्यांदा काय करायची, नेहमीप्रमाणे लाईन घ्यायची, एक लाईन घ्यायची, त्याची उजवी बाजू आणि डावी बाजू आपण ठरवायची. ती ठरवायची म्हणजे वेगळी घ्यायची गरज नाही. ही लाईन घेतली आपण, या लाईनची इकडली बाजू उजवी आणि इकडली बाजू डावी असते, एवढं लक्षात ठेवायचं. ही राईट हँड साईड, ही लेफ्ट हँड साईड. आता बघा काय सांगितलं आपल्याला, मनोज एका रांगेत उजवीकडून तिसावा आहे. या बाजूने जर मोजत आलं तर इथं मनोज असं गृहीत धरू आपण थोड्या वेळासाठी, आणि त्याचा नंबर आहे तीस. त्याचप्रमाणे किरण हा डावीकडून डावीकडून विसावा आहे. इकडून जर मोजत गेलं इकडल्या बाजूनं तर किरण हा विसावा आहे. इथं कोण आहे? किरण. पण पुढे काय सांगितलं त्यांनी, जर जागांची अदलाबदल केली म्हणजे किरण इथं आला आणि मनोज इकडं आला तर काय होतं म्हणतोय, मनोजचा उजवीकडून पस्तीसवा नंबर होतोय. म्हणजे ही जी जागा आहे ती उजवीकडून किती नंबरची आहे? ही जी जागा आहे ही तर मनोज यायला लागला, पण आत्ता जागा बदलून मनोजचा नंबर किती व्हायला आहे? पस्तीसवा. आणि ह्याच जागेचा इकडून नंबर किती आहे? विसावा. पण ही जागा दोन वेळा मोजली गेली, एकूण किती झाले? पंचावन्न झाले. आणि ही जागा दोन वेळा मोजल्यामुळे त्यातनं एक वजा केलं, चोपन्न झालं. म्हणजे त्या रांगेत एकूण चोपन्न विद्यार्थी होते, चोपन्न पर्याय आहे आपल्याकडं. या पद्धतीनं रेष वळून समजून घ्या आणि सोडवा. पुढचा प्रश्न बघू, पाचवा. विद्यार्थी मित्रांनो प्रश्न बघा, मुलांच्या एका रांगेत अक्षयचा डावीकडून सोळा क्रमांक आहे आणि विजयचा उजवीकडून अठरावा क्रमांक आहे, तर त्याच रांगेत अविनाशचा अक्षयपासून उजवीकडे अकरावा क्रमांक आहे. म्हणजे अक्षयपासून पण तो उजवीकडे आहे आणि विजयपासून पण तो उजवीकडे आहे. विजयपासून उजवीकडे तिसरा क्रमांक असल्यास त्या रांगेत एकूण किती मुले आहेत? यासाठी सर्वप्रथम आपण काय करतो, लाईन ओढून घेतो. लाईन ओढून घ्यायची, इथं ही लाईन अशी ओढून घेतली समजा, त्याची राईट हँड बाजू आणि लेफ्ट हँड बाजू ठरवून घ्यायची. आता पुढे बघा काय करायचं, दिशेनुसार त्यांची नावं आपण लिहून काढायची. कुठल्या दिशेला कोण आहे, कुठल्या दिशेला कोण आहे, कितवा नंबर आहे ते लिहून काढायचा. आता काय म्हणते, डावीकडून अक्षय सोळावा आहे, हा सोळावा कोण आहे? ए अक्षय. पुढे काय म्हणते बघा, अविनाश हा अक्षयपासून उजवीकडे अकरावा आहे, हा सोळावा आहे, याच्यापासून इकडं अकरावा, याच्यापासून इकडं कोण आहे? अविनाश आहे. म्हणजे अविनाशचा इकडून जर मोजत गेलं तर नंबर येतो सत्तावीसवा. कसा? हे सोळा आणि पुढे अधिक अकरा, यांच्या दोघातला ह्याचा नंबर अकरावा आहे ना, म्हणून याचा इकडून नंबर किती आला? सत्तावीसवा आला. आता पुढे काय दिलंय बघा आपल्याला, विजयचा उजवीकडून अठरावा क्रमांक, विजयचा इकडून जर मोजला तर अठरावा क्रमांक आहे. किती आहे? अठरावा क्रमांक आहे. विजयचा इकडून मोजला तर अठरावा क्रमांक आहे. परंतु विजय आणि अविनाश यांच्यामध्ये हा तिसरा आहे, म्हणजे हा दुसरा, हा पहिला, म्हणजे या दोघांच्या मध्ये किती पोरं आहेत? दोनच आहेत. किती आहेत? दोन आहेत. एक रेष माझ्याकडे एक्स्ट्रा झाली, काढून टाकू आपण, थांबा. किती आहेत या दोघांच्या मध्ये? दोनच आहेत. म्हणजे आता बघा, जर हा अठरावा असेल, इकडून हा अठरावा असेल, हा सतरावा असेल, हा सोळावा असेल आणि हा अविनाश इकडून कितवा असेल? पंधरावा असेल. हा अविनाश इकडून सत्तावीसवा, इकडून पंधरावा झाला. मग अविनाश डबल वेळा आहे, या दोघांची बेरीज केली, किती आली? बेचाळीस. परंतु अविनाश डबल मोजलाय म्हणून वजाबाकी एक केलं, एक्केचाळीस. विद्यार्थी मित्रांनो, पुढचा प्रश्न बघा. एका रांगेमध्ये सुरेश डावीकडून तेवीसवा आहे, तसेच रमेश उजवीकडून बत्तीसवा आहे. त्या दोघांच्या मध्ये सहा जण उभे आहेत आहेत तर त्या रांगेमध्ये जास्तीत जास्त किती जण उभे असतील? आता या जास्तीत जास्त या शब्दानं आपल्याला प्रश्नामध्ये थोडंसं कन्फ्यूज वाटतंय. जास्तीत जास्त आणि कमीत कमी हे शब्द असतील तर प्रश्न कसा सोडवायचा हे आपल्याला बघायचं आहे. आपल्या नेहमीच्या पद्धतीने आपण काय करायचं, एक लाईन ओढून घ्यायची, एक रेषा ओढून घ्यायची. त्या रेषेला डावीकडून उजवीकडून सांगितले, त्यामुळं ते चिन्ह द्यायची. डावीकडून म्हणजे लेफ्ट साईड, उजवीकडून म्हणजे राईट साईड. आता बघा, एका रांगेमध्ये सुरेश डावीकडून तेवीसवा आहे, इथं सुरेश असं समजा तो तेवीसवा आहे आणि रमेश उजवीकडून बत्तीसवा आहे. आता तुम्ही म्हणाल सर रमेश बत्तीसवा इकडे बी आला असता की? होय, असं होऊ शकलं असतं, पण इथं हे जास्तीत जास्त आहे म्हणल्यानंतर या दोघांच्या मध्ये पोर असणार आहेत. ही एका बाजूला असू शकतात, पण जर हा शब्द कमीत कमी म्हणलं तर बत्तीसवी पोझिशन इकडं असू शकली असते आणि मध्ये इथं सहा असू शकते. पण इथं जास्तीत जास्त म्हणल्यामुळे हे तेवीस, हे बत्तीस आणि यांच्यामध्ये सहा, अशा पद्धतीनं ही रचना असणार आहे. बत्तीस आणि सहा अडतीस आणि अडतीस अधिक तेवीस एकसष्ट, अशा पद्धतीनं या प्रश्नाचं उत्तर एकसष्ट येतं. जर इथं हा प्रश्न कमीत कमी होऊन आला असता तर या प्रश्नाचं उत्तर कसं असलं असतं बघा.
त्या तर या प्रश्नाचं उत्तर असं आलं असतं, हा इथं तेवीसवा आहे, रमेश उजवीकडून हा बत्तीसवा आहे. तर हा रमेशची कमीत कमी म्हणल्यानंतर ई पोझिशन रमेश इकडं आला असता बत्तीसवा आणि यांच्यामध्ये सहा जण आले असते. यांच्यामध्ये सहा जण म्हणजे रमे इकडं जे बावीस आहेत याच्यापासून इकडे जे बावीस आहेत त्यातले हे सहा आणि हा एक सातवा कमी केला, या तेवीस मधून सात जर कमी केले तर तेवढे महाग विद्यार्थी असणार. तेवीस मधून नाही, या बावीस मधून याच्या इकडे जे बावीस आहेत त्यातले हे एक सहा, हा एक सात, जे बावीस वजा करायचे त्यातले हे सात झाले म्हणजे आणखीन पंधरा जण इकडे असणार आहेत. आणि मग अशा वेळेस मात्र बत्तीस आणि पंधरा सत्तेचाळीस उत्तर येणार आहे. कमी आणि जास्त या शब्दांमुळे जो फरक झालाय तो लक्षात घ्या आणि उदाहरण सोडवा. आपण आणखीन अशी उदाहरणं पाहणार आहोत. विद्यार्थी मित्रांनो, प्रश्न बघा, एका रांगेत किसन डावीकडून तेराव्या क्रमांकावर आहे, रमण उजव्या बाजून बाराव्या स्थानावर आहे. जर किसन आणि रमण यांनी जागांची अदलाबदल केली तर किसन डाव्या बाजून विसाव्या स्थानावर आला, तर रांगेमध्ये किसन आणि रमण खेरीज किती व्यक्ती असतील? बघा, प्रश्न फसवा विचारलाय, एकूण नाही विचारलं. खेरीज, खेरीज म्हणजे ह्या दोघांना सोडून आणखीन किती असतील. आता आपण या प्रश्नाचं उत्तर काढण्यासाठी पहिल्यांदा एक रेष ओढून घेतोय, त्या पद्धतीने रेष ओढून घेऊया. ही अशी आपण रेष ओढून घेतली. आता बघा, रेष ओढल्यानंतर पहिल्यांदा डावी बाजू आणि उजवी बाजू निश्चित करायची. प्रत्येक वेळेस करावी लागणार नाही, तुम्हाला अनुभव लक्षात येणार आहे. सॉरी, इथं लेफ्ट करावं लागेल, इथं आर करावं लागेल. आता पुढे काय करायचे, नंबर द्यायचे. बघा, आपल्याला काय सांगितलं, किसन डावीकडून तेरावा आहे. इथं किसन असं गृहीत धरू आपण, त्याचा नंबर किती आहे इथं लिहितो मी, तेरावा आहे, तेरा लिहितो इथं. त्याचप्रमाणे रमण उजवीकडून, ही उजवी बाजू राहणार, रमण कितवा आहे, बारावा आहे. आता ह्यांनी जागा बदलल्या, काय केले, जागा बदलल्या. तर किसन डावीकडून म्हणजे इकडून मोजत गेलं तर किसन इकडून असं मोजत गेलं तर विसाव्या नंबरवर येतो म्हणतोय. म्हणजे जागा बदलली म्हणजे तो हिता आला ना रमणच्या जागेवर. मग रमणचा पहिला नंबर बारा होता, पण रमणच्या जागेवर आला किसनचा नंबर इकडल्या बाजूने विचार केला तर विसावा झाला. म्हणजे ही जी जागा आहे ती इकडून विसावी आहे आणि इकडून बारावी आहे. हा माणूस डबल मोजलाय. आता बघा, वीस अधिक बारा किती झाले? बत्तीस झाले. परंतु हा डबल मोजलाय म्हणून एक वजा केला, म्हणजे रांगेत एकूण व्यक्ती किती झाले? एकतीस. आणि विचारले काय बघा, किसन आणि रमण खेरीज किती? एकूण एकतीस आहेत, त्यातनं हे किसन आणि रमण वजा केले, किती राहिले? एकोणतीस. पर्याय आहे का? आहे. चला पुढचा सातवा प्रश्न बघूया. प्रश्न बघा विद्यार्थी मित्रांनो, मुलांच्या एका रांगेत रवी उजवीकडून चौथा आहे आणि श्याम डावीकडून दुसरा आहे. जागांची आपसात अदलाबदल केली तर रवी उजवीकडून नववा होता, तर श्याम डावीकडून किती स्थानावर असेल? आता यासाठी आपण प्रत्येक बेसिक पद्धतीने सराव केल्याशिवाय कुठल्याही निष्कर्षापर्यंत पटकन जायचं नाही. आकृती काढायची, रेष वाढायची आणि त्या रेषेवर नंबर द्यायचे. बघा ही रेष काढली आपण, ह्या रेषेची डावी बाजू आणि उजवी बाजू आपल्याला माहित आहे. डावी बाजू कुठं असते? लेफ्ट इकडे आहे. उजवी बाजू कुठं आहे? आर इकडे. आता काय म्हणले बघा, मुलांच्या रांगेत रवी उजवीकडून चौथा आहे. ह्या रांगेत इकडून हा रवी इथं आर लिहितो, तो चौथा आहे. त्याच पद्धतीने श्याम डावीकडून दुसरा आहे. इकडून जर विचार केला तर इथं हा श्याम एस लिहितो, त्यासाठी दुसरा आहे. या दोघांच्या मधलं आपल्याला काय माहित नाही, पण ह्यांनी काय केली, जागा बदलली, म्हणजे आर इकडं आला आणि एस इकडे गेला. आता आपल्याला काय दिलंय बघा, तेव्हा रवीचा उजवीकडून नंबर नववा होता, इकडून मोजत आल्यानंतर हा रवी नववा झाला. पहिला तो कितवा होता? इथं दुसरा होता. इकडून मोजल्यावर तो दुसरा होता आणि इकडून मोजल्यावर तो नववा आलाय. म्हणजे या माणूस दोन वेळा मोजलाय, दोन अधिक नऊ, इकडून दुसरा आहे, इकडून नववा आहे, अकरा माणसं झाली टोटल रांगेत. पण हा डबल डबल मोजल्यामुळे रांगेत माणसं किती झाली? एक वजा केल्यानंतर दहा झाली. पण आपल्याला विचारलंय काय, श्याम डावीकडून किती स्थानावर असेल? श्याम डावीकडून, श्याम आता कुठे गेलाय? इकडे गेलाय, बरोबर. श्याम इकडे गेलाय म्हणल्यानंतर दहा माणसात हा डावीकडून कितव्या नंबरला असेल? इकडून चौथा आहे, कितव्या नंबरला असेल बघा, मोजा मग इकडून कितव्या नंबरला येईल. एकूण रांगेत माणसं किती आहेत? दहा आहेत. इकडून मोजल्यानंतर तो डबल मोजला आणि त्यातनं एक वजा केला, अशा पद्धतीनं केलं तर याचा नंबर इकडून किती असायला पाहिजे? सातवा. म्हणजे सातवा आणि चौथा अकरावा झाला, अकरातून एक वजा केला दहा झाला. त्याच्यामुळे इथं ह्याचा नंबर किती येतो? सातवा येतो.
एका रांगेमध्ये एचा क्रमांक पुढून अठरावा आहे, तसेच बीचा क्रमांक मागून सोळावा आहे. सीचा क्रमांक पुढून पंचवीसवा आहे, हा पुढून अठरावा आहे आणि सी पुढून पंचवीसवा आहे. म्हणजे या एच्या आणि सीच्या मध्ये बघा अठरा पासून पुढे सात, सातवा नंबर आहे ह्याचा, पण मग मध्ये किती झाले? सहा झाले. आपलं उत्तर इथं निघतंय बघा, क्रमांक असून पुढून पाचवा असून तो ए आणि बी यांच्या मध्यभागी आहे. म्हणजे हा सी ए पासून जेवढ्या अंतरावर आहे, किती अंतरावर आहे? सातव्या, तेवढ्याच अंतरावर तो बी पासून पण आहे. आणि मग यांच्यामध्ये मुलं किती आहेत? पंचवीस म्हणल्यावर सहा. यांच्यामध्ये बी आणि सीच्या मध्ये सुद्धा किती मुलं असणार आहेत? सहा. तर एकूण रांगेत विद्यार्थी किती बघू. रेष वळून आपण उत्तर काढू परत एकदा आपल्या नेहमीच्या पद्धतीनं. ही अशी रेष वडली. आता आपल्याला इथं उजवी बाजू डावी बाजू नाही ठरवायची, आपल्याला इथं काय ठरवायचं? पुढून ठरवायचं. ही पुढून आहे आणि ही मागून आहे असं गृहीत धरा थोड्या वेळासाठी. आता नंबर देऊ आपल्याला सांगितल्याप्रमाणे, किती नंबर दिलेत, कुणाचे नंबर दिलेत, काय दिलेत ते बघू. आता ए हे इथं आहे असं समजा, आणि एचा नंबर किती आहे? अठरावा. पुढून त्याच पद्धतीनं आपल्याला पुढून दुसरा नंबर दिला कोणाचा? सी चा क्रमांक पुढून पंचवीसवा, इकडून पंचवीसवा आहे. हा अठरावा इकडून या दिशेने इकडे जात असताना आणि हा पंचवीसवा आहे. या दोघांच्या मध्ये किती असतील? सहा असतील, बरोबर. आता पुढे काय सांगितलं बघा, बी चा क्रमांक मागून इकडल्या बाजून, मागून म्हणजे इकडून बी किती आहे, आपण त्याला नंबर देऊ सोळावा आहे. पण पुढे काय सांगितलं बघा, ए आणि बी यांच्या मध्ये सी आहे. मध्ये म्हणजे त्याच्या इकडल्या बाजूला पण आणि इकडल्या बाजूला पण सारखी मुलं आहेत. मग इकडल्या बाजूला त्याच्या किती मुलं आहेत ह्या सीच्या? सहा. म्हणजे बीच्या बाजूला इकडल्या बाजूला किती असतील? सहाच असतील. आता बघा हा पंचवीस, पंचवीस आणि हा हे सहा एकतीस, आणि एकतीस आणि हे सोळा किती झाले? सत्तेचाळीस. म्हणजे त्या रांगेत एकूण विद्यार्थी किती? सत्तेचाळीस. प्रश्न बघा, एका रांगेत ए डावीकडून अकरावा आणि बी उजवीकडून अठरावा आहे. जर त्या रांगेत दोघांमध्ये पाच मुलं असतील तर त्या रांगेत कमीत कमी किती मुले असतील? नेहमीप्रमाणे आपली पहिली पायरी काय करायची अशा उदाहरणाला, लाईन ओढून घ्यायची. लाईन ओढून घेतल्यानंतर दुसरा आपला मुद्दा काय करायचा ठरल्याप्रमाणे त्याच्या left hand and right hand side लिहून काढायच्या. आता बघा काय सांगितलंय, एका रांगेत ए हा डावीकडून अकरावा आहे, याला आपण ए नाव देऊ, ह्याचा नंबर लिहू अकरावा. म्हणजे याच्या इकडे किती मुलं असणार आहेत टोटल? दहा मुलं असणार आहेत. इकडं हा अकरावा आहे. आता पुढे काय म्हणते बघा, बी हा उजवीकडून अठरावा आहे. बी हा उजवीकडून अठरावा आहे. बी हा उजवीकडून अठरावा आहे. इकडून जर मोजत गेलो तर हा इथं बी आहे असं गृहीत धरू थोड्या वेळासाठी, तो अठरावा आहे. आणि त्या दोघांच्या मध्ये पाच मुलं आहेत. आता इकडं अठरावा का आणला, ह्याच्या इकडं का आणला, तर ह्या दोघांच्या मध्ये पाच मुलं आहेत ते दाखवायसाठी आणला. आता बघा, पाच मुलं ह्यांच्यामध्ये आहेत, हा इकडून अठरावा आहे. पुढे किती मुलं असतील? इकडून हा यांचे नंबर मोजत गेल्यानंतर आपल्याला ते लक्षात येईल. बघा आता इथून इकडं इकडून किती मुलं होती? हा अकरावा म्हणल्यानंतर इथून इकडं किती मुलं होती? दहा. त्या दहातली इथं पाच आहे ती, हा सहावा झाला. म्हणजे इकडे किती राहिली? चार राहिली. किती राहिली? चार राहिली. म्हणजे इकडून ह्याचा अठरावा नंबर आहे, त्याच्या पलीकडे पुन्हा चार आहेत. म्हणजे इकडून रांगेत मुलं किती असणार आहेत? बावीस असणार आहेत. पर्याय क्रमांक चार.